नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चला तर मग आज आपण निघालेलो आहे श्री क्षेत्र नारायणपूर, की जे एकमुखी दत्त मंदिर असल्याने खूप प्रसिद्ध आहे. भाविकांची तिथे खूप ओढ लागलेली आहे. चला तर मग. पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असल्याने नवले ब्रिजपासून आम्ही निघालेलो आहे. नवले ब्रिजपासून निघताना कात्रजचा बोगदा लागतो. तो बोगदा क्रॉस करून आपण सरळ पुढे जाऊन आपल्याला शिंदेवाडी गाव लागेल. शिंदेवाडीच्या अलीकडूनच एक फाटा आहे की जो गोगलवाडी या नावाने आहे. तर तिकडनं आपण डावीकडे वळून चातुर्मुख श्री शंकर महाराजांचं मंदिर आहे, तर आधी आपण तिथे जाणार आहोत. तिथून आपण दर्शन घेऊन आपण श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी प्रस्थान करणार आहोत. मित्रांनो, पाऊस एवढा पडतोय त्याच्यामुळे सर्वत्र हिरवळ पसरलेली आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण डोंगर हा हिरवागार झालेला आहे. सोबत हवा खूप असल्याने मोबाईल हातामध्ये सुद्धा धरता येत नव्हता. मित्रांनो, किती आनंददायी आणि किती उत्साह उत्साहाने आपण व्हिडिओ बनवतोय बघा. थोडा मी पण नवीनच शिकतोय, तर तुम्ही समजून घ्या. थोडंफार चुका झालेल्या असतील माझ्याकडून, होत असतील, त्याच्यातून मी सुधारतोय. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी या चुका सुधारण्याचा प्रयत्न करतोय. तर हे आहे आपलं चातुर्मुख मंदिर. पाऊस खूप असल्यामुळे आणि ॲक्च्युली आम्हाला खूप उशीर झाल्यामुळे आम्ही मंदिरामध्ये जाऊ शकलो नाही, तर आम्ही लगेच तिथून वळालो आणि पुन्हा श्री क्षेत्र नारायणपूर श्री दत्त महाराजांच्या दर्शनाकडे निघालो. कारण की आम्ही चार वाजता घरातून निघालो होतो. आम्हाला इकडेच खूप टाईम झाला होता आणि शनिवारची सुट्टी असल्यामुळे रोडला खूप ट्रॅफिक होतं.
तर काहीच वेळामध्ये आपण श्री क्षेत्र नारायणपूरमध्ये असू. तिथं तुम्हाला श्री दत्त महाराजांची एकमुखी मूर्ती आहे की ती खूप प्रसन्न आहे. त्या मूर्तीमध्ये खूप पॉझिटिव्हिटी आहे, ती तुम्हाला पाहायला मिळेल. आणि शनिवार रविवार आला की भाविकांची तिथे प्रचंड रांग लागलेली असते. खूप प्रसिद्ध असं श्री क्षेत्र नारायणपूर जे मंदिर आहे, त्याच्या शेजारीच लागून श्री नारायणेश्वर स्वयंभू शंकराचं मंदिर आहे की जे पांडवकालीन आहे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. बघा मित्रांनो, किती सुंदर असं निसर्गाने आपल्यासाठी एवढं दिलेलं आहे. एवढं पाणी, सगळं पूर्ण डोंगर जो आहे तो हिरवा झालेला आहे. मी थोडा नवीन असल्यामुळे थोडासा कॅमेरासुद्धा माझ्याकडून व्हायब्रेट होतोय. तर चला मित्रांनो, आपण श्री क्षेत्र नारायणपूरमध्ये पोचलेलो आहे. तर थोड्याच वेळात मी तुम्हाला श्री सद्गुरू गुरुदेव दत्त यांचे दर्शन मी घडवणार आहे. तर सर्वप्रथम आपण आत गाभाऱ्यामध्ये चाललेलो आहे. या साईडला जे फोटो लावलेले आहेत ते प्रसंग आहेत आणि हे आहेत आपले श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त यांचे दर्शन घेऊन हे असे ते मंदिराने असे फोटोज लावलेले आहेत, जे की ते प्रसंग झालेले आहेत, त्या प्रसंगानुसार त्यांनी फोटो लावलेले आहेत. तर हे दुसरं मंदिर आहे की जे हे इथे श्री दत्त महाराजांच्या पादुका आहेत, त्या तुम्हाला दिसत आहेत. ज्या पितळी पादुकांचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. हे वटवृक्ष स्वामी आहेत आणि तिथेच खाली श्री गणेशाची मूर्ती ठेवलेली आहे. आणि हे उद्या पौर्णिमा असल्यामुळे ही उद्याची डेकोरेशनची तयारी चालू आहे. चला तर मग आपण आता श्री क्षेत्र नारायणपूर नारायणेश्वर यांचं दर्शन तुम्हाला दाखवतो.
तर आपण मुख्य सभा मंडपी जाण्यास सुरुवात करत आहेत. तर एवढं कोरीव पांडवकालीन काम आहे की जे आत्ताचे जे इंजिनियर त्यांचं त्यांना सुद्धा जमणार नाही. ही आहे नंदीची मूर्ती. आपण आता गाभाऱ्यात चाललेलो आहे. हा पितळी नंदी आहे आणि तुम्ही पाहू शकता किती खूप अशी डिझाईन केलेली आहे. आणि ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या थोड्याशा विचित्र अवस्थेत आहेत, कारण की अफजल खान ज्यावेळेस आला येत होता त्यावेळेस तो सगळ्या महाराष्ट्रातल्या आपल्या हिंदू देवतांच्या मंदिरं मूर्त्या हे तोडत होत्या, तर त्याच्यातून हे तोडून ठेवलेले आहे त्यांनी. तर आता हे आहे आपलं मुख्य जे याचं मंदिर आहे शंकराचं. तर हे मुख्य पिंड जे लिंग आहे ते आतमध्ये आहे, जमिनीपासून एक फूट आतमध्ये आहे. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे काच ठेवलेली आहे त्याच्यामुळे एवढं व्यवस्थित दिसत नाहीये. तर चला मित्रांनो, आपण आता बाहेर जाऊ. इथे एक छोटं मंदिर आहे, शंकराचंच आहे ते सुद्धा. तर या साईडला एक पाण्याचं टाकं आहे, आपण तिकडे सुद्धा जाऊ. बघा मित्रांनो, किती सुंदर कलाकृती आहे. हे बघा, हे आहे तळं. तर हे झूम करून दाखवते, या मंदिरावर शंकर महाराजांची पण मूर्ती आहे. तर आपण आता पुढे श्री क्षेत्र कोडीत श्री क्षेत्र म्हस्कोबा या मंदिरात जाणार आहोत. तर हे मंदिर इथल्या गावातल्या लोकांनी स्वतः स्वखर्चाने बनवलेलं आहे. अरे अतिशय भव्य दिव्य असं मंदिर केलेलं आहे. इथे पण खूप भाविकांची रांग असते, खूप म्हणजे प्रचंड. तर श्री क्षेत्र खंडोबा सॉरी श्री क्षेत्र म्हस्कोबा व सवाई सर्जा यांचं हे मंदिर आहे. सर्वप्रथम गणेशाचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. चला मित्रांनो, आता हे आहे त्यांचं अश्व. इथे थोडासा लोकांचा कार्यक्रम असल्यामुळे काही अडचणी असतील तर इथं त्या दूर करण्यासाठी इथं लोक येऊन, भाविक येऊन देवासाठी साकडं करतात. तर हे अशा पद्धतीचं हे चालू असतं. देवाला गाऱ्हाणं घाल करतात की आमच्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील का, तर त्या दूर करा. तिकडनं आपण येऊन आता इकडेच नवग्रह मंदिर आहे, तिथे नऊच्या नऊ ग्रह आहेत, तर तिथे आपण आता जाणार आहोत.
नवग्रहांच्या ज्या मूर्त्या एकाच मंडपामध्ये आहेत. हे जे समोर दिसतंय हे असे प्रत्येक दृश्य त्यांनी लावलेले आहेत मंदिरामध्ये. म्हणजे ज्या काळामध्ये ते झालं होतं ते असे प्रसंग त्यांनी अशा मूर्तींमध्ये लावलेले आहेत. तर हे आहे नवग्रह मंदिर. इथे नऊच्या नऊ नवग्रहांच्या मूर्त्या आहेत. तर इथं आपण दर्शन घेऊन आपण पुण्याकडे निघणार आहोत. कारण की मित्रांनो रात्री खूप झालेली आहे, तर ऑलमोस्ट आम्हाला अंधार होणार आहे निघण्यासाठी. तर चला मित्रांनो, आपण आता पुण्याकडे प्रस्थान करू. तर आम्ही आता बाहेर निघालेलो आहे आणि पुण्याकडे थोडासा चहा पाणी करून आम्ही पुण्याकडे प्रस्थान करणार आहोत. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडून थोड्या चुका होत आहेत, कारण की आम्ही नवीनच आहे, तर थोडंसं तुम्ही पण समजून घ्या, आम्ही पण शिकतोय. आणि आमचा चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.